नमस्कार, मी वैष्णवी. बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. किल्ले रायगडावर साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्ग मानगाव निजामपूर मार्गे पाचाड मार्ग आणि महाड ते पाचाडली मार्गावरील सर्व प्रकारच्या अवजड वाहतुकीला निर्बंध घालण्यात आलाय. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी हे आदेश जारी केले आहेत. किल्ले रायगडावर तारखेनुसार 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे आणि या निमित्ताने गडावर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि या सोहळ्यासाठी राज्यभरातील विविध भागातून मोठ्या संख्येने शिवभक्त गडावर दाखल होणार आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन गडावर दाखल होणाऱ्या शिवभक्त आणि पर्यटकांचा प्रवास सुखकर व्हावा या उद्देशाने मुंबई गोवा महामार्ग मानगाव निजामपूर पाचाड मार्ग आणि महाड नातेखिंड ते पाचाड मार्गावरील अवजड वाहतूक नियंत्रित केली जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर नागोठणे ते कशेडी पर्यंत अवजड वाहतूक बंद ठेवली जाणार आहे.